आम्ही आलोय येडाईला दर्शनासाठी आणि दवाखाना झालाय आमचा. मग ते काय आहे ते सांगतो तुम्हाला नंतर.
प्रोट्रेटमध्ये आहे ना.
दवाखान्याचं काय आलं रिपोर्ट काय नाही ते सांगतो नंतर. तर आलो बघा, पोचलो आम्ही. एवढ्या जवळ असून मी काय कधी आलो नव्हतो बरं काय, पण आज जरासा योग आला म्हणून आलो. तेच
नरसिंह मंदिर आणि गणपती मंदिर.
खरंच आम्ही एवढ्या जवळ असून कधी आलो नव्हतो बरं काय. आज आलो आम्ही येरमाळ्याला येडाईच्या दर्शनाला. चलू चल. काळभैरवनाथ मंदिर. त्यांनी मध्ये काही शूटिंग काढू दिली नाही. Mobile off, no camera. झालं आमचं दर्शन आणि मस्त वाटलं, मन प्रसन्न झालं आल्याच्या नंतर. आता निघालोय आम्ही परत. ह्या दोघी मायले की बघा. दवाखान्यातली रिपोर्ट काय आली काय नाही ते तुम्हाला मी नंतर सांगेल बरं का. आता या व्हिडिओमध्ये काही इथं कसं बोलू शकत नाही आहे मी. आणि खरं खूप आनंद झाला मला आज. खूप दिवसानं इथल्या इथं जवळ आहे, मी खूप जवळ राहतो इथंच, पण काय मी आलोच नव्हतो कधीच. आज योगच आला आमचा आणि झालं दर्शन.
पेढा काय देऊ का?
कसं आहे पेढा?
पेढा 70 आहे, चांगला आहे, 120 वाला 100.
कसं आहे?
100 पावशेर आहे.
आणि 70 कोणतं आहे?
70 वाला.
नवस असेल त्यांचं. आणि बघा हे असं केलं. कसं वाटलं मग तुला दर्शन घेऊन? हा, जरा बोल, मी कसा बोलतोय जोरात तसा. अजून दुखतंयच का तुझं? एवढा पैसा गेला की आता दवाखान्याला, तरी पण नाही का बरं तुला? सांग की खरंच कसं वाटलं? ती तर म्हणायला लागली माझ्या अंगावरती काटेच यायला. त्रिशाला हात पकडून चालवायलोय आम्ही. थकली बघा. एवढ्यातच आम्ही दादा आणि मी ते श्रीमलंगडचा कसं चढलो होतो तेवढ्या पायऱ्या माहिती आहे का तुला? तिथं तर असं पण नाही. चल चल चल, उठ उठ उठ, चल तुला खाली पर्स घेऊन देतो तुला. चल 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 पर्स. दादा मला म्हणायचा खुळकुळा घेऊन देतो. चल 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 पर्स घेऊन देतो. चल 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 त्रिशा उठ. काय नवस केला का नाही तू? आता तुम्ही सगळे म्हणत असाल की दादा दवाखान्यात गेलता, काय रिपोर्ट आली सांग की आम्हाला. पण ते आता मी घरी गेल्याच्या नंतरच व्यवस्थित बोलू शकतोय त्या विषयावरती. मला खरं तर आतमध्ये गेल्याच्या नंतर आईचं दर्शन झालं ना त्यावेळेस व्हिडिओ काढायचा होता, <clears throat> कारण व्हिडिओच्या माध्यमातून का होईना सगळ्यांचं दर्शन झालं असतं. परंतु त्या लोकांनी लगेच आम्हाला मध्ये गेल्या गेल्या म्हटलं मोबाईल बंद करा, मोबाईल खालच्या खिशात टाका. मग त्यामुळं काही तिथं काही एक पण क्लिप भेटली नाही. पण आपल्या हृदयात त्यांची क्लिप निघाली. एवढ्या जवळ असून मी कधी आलो नाही या गोष्टीचा मला हे होतंय, अफसोस वाटतोय. चल त्रिशा चल. पेढा घेतला लेकरांसाठी आणि पाव किलो पेढा काही पुरलाच नसता आम्हाला, मग अर्धा किलो घेतला आम्ही. सगळ्यांना थोडं थोडं देता येतोय ना. <coughs> निघालोय आता आम्ही. त्या आजी काय तिथं बसल्यात ना, मग त्यांनी म्हटलं द्या पैसे असं, पण आपल्याकडं कसं की ह्यामध्ये होते फोनपेमध्ये, मग ते कसं करणार ना त्या आजींना मी. <laughs> ते म्हटलं आजी माय पैसा हाय नाही असं नाही, पण फोनमध्ये आहे. <laughs> त्यांनी दे रे बाळा दे रे बाळा केलं ना, मग ते मोप इच्छा होती माझी, पण फोनमध्ये होतं. आणि तिथं साईडला पण ते काही जो दुकान आहे तो पण बोलला नाही आमच्याकडं, मग त्यामुळं आलो पण गपचूप. आनंद झाला खरं तर, खूप आनंद झाला मला. आलो आम्ही खाली, आता पडलो बरं काय बाहेर. आता आम्ही थांबलेलो आतमध्ये थोडासा. काढ चप्पल मार पण कर.
चल, उचल तिला. पप्पा नाही, मम्मीकडंच जा. पप्पा पप्पा करून नुसतं डोकाआउट करून सोडती पोरगी. मन आनंदित झालं बघा, एकदम झकास वाटायला लागलं.